हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या मजेदार व्हिडिओला सुरुवात करूया. आज ब्रेडला असा मेकओव्हर देऊया की तो पण म्हणेल, वाह क्या लाईफ है. चला तर वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. एक कांदा, दोन शिमला मिरची आणि दोन टोमॅटो आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि ब्रेड स्लाईस, इथे मी व्हाईट ब्रेड घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मल्टीग्रेन किंवा ब्राऊन ब्रेडही घेऊ शकता. पिझ्झा सॉस आणि चीज हे सगळं छान बारीक चिरून घेतलं आहे आपण. आता यामध्ये टाकणार आहोत चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो टाकू शकता. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आता आपण तव्यावरती एक पॅन ठेवूया आणि तो पॅन छान गरम होऊन त्यावर आपण ब्रेड स्लाइस एक साईडने छान भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण ब्रेड छान एक साईडने भाजून घेतला आहे. आता भाजलेल्या बाजूने आपण पिझ्झा सॉस लावणार आहोत आणि पिझ्झा सॉस लावल्यानंतर त्यावर भरपूर सारं चीज घालायचं आणि आपण तयार केलेलं ते भाज्यांचं मिश्रण त्यात घालायचं. तुम्ही यामध्ये बेबीकॉर्न किंवा मक्याचे दाणेसुद्धा घालू शकता. इतर कुठल्याही तुमच्या आवडीच्या भाज्याही तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण हे चिरून घेतलेलं सगळं मिश्रण यावर छानपैकी पसरवणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेडला पिझ्झा सॉस आणि आपण कापून घेतलेल्या भाज्या टाकणार आहोत.
वरतूनही भरपूर सारं चीज घालूया आणि त्यावर ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स आपल्या आवडीनुसार. आता एका पॅनमध्ये आपण हा ब्रेड पिझ्झा फ्राय करायला ठेवूया. हा ठेवत असताना आपण यात एक पाण्याने भरलेली वाटी ठेवायची आहे, जेणेकरून पिझ्झा छान एअर कुक होतो आणि तो कडक होत नाही. ही आहे आजची पंचपक्वान्न टिप. पिझ्झा छान प्रकारे आपला फ्राय झालेला आहे. आता तो खाण्यासाठी रेडी आहे. छान सर्व करूया. ब्रेडने पिझ्झा होण्याचं स्वप्न पाहिलं आणि आपण ते पूर्ण केलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.